सेवभाजी आले आणि ह्या तंदुरी रोट्या दोनच मागवल्या आहेत मी, कारण सेवभाजी जास्त असल्या कारणाने खूप होईल ते माझ्यासाठी. नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं सकाळी सकाळी स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आलो आहे गावाला. ॲक्च्युली मग महिन्यातून दोन फेऱ्या तर माझ्या असतात गावाला. तर गावाला आलो आहे, थोडंसं काम आहे म्हणून. तर मी तुम्हाला सांगतो ते काम काय आहे ते. तर मित्रांनो, जशी पाहिजे तशी थंडी अजून गावाला पण नाही आहे. तर मित्रांनो, मी ना जमीन घेतली इथे आमच्या वाडीमध्येच, मंदिराच्या बरोबर समोरच इथे राईट साईडला. तर त्या जमिनीला आहे ना कंपाऊंड टाकून घ्यायचं आहे चारी साईडने. तर ते कंपाऊंड टाकण्यासाठी चिरे लागतात, ते चिरे आणण्यासाठी मी आलेलो आहे. तर ॲक्च्युली काल एक ट्रिप आली चारशे दगडांची. हे बघा, हे बघा, एक ट्रिप आलेली आहे. पण हे दगड आहेत ना खूप छोटे झाले पहिल्या दगडांपेक्षा. म्हणजे पहिले आठ नऊचे असे दगड असायचे, आता हे बघा हे सातशे दगड आहेत. म्हणजे साईज यांची खूप कमी छोटी झालेली आहे साईज. तर ही बघा, ही सगळी जमीन आहे ना, ही ही जमीन मी घेतलेली आहे घर बांधण्यासाठी. तर हे कातळ वगैरे, तर हे दगड वगैरे फोडून घेतले. ते बघा, झाडं बिडं होती ती लाकडं वगैरे तोडून घेतली आहेत, झाडं तोडून. तर हे द मोठे मोठे दगड होते ते फोडलेत आणि थोडे बारीक केलेत मीडियम साईजने. ॲक्च्युली हे दगड आहेत ना घर बांधताना जमिनीमध्ये भरून टाकण्यासाठी कामाला येतील म्हणून फोडून घेतले आहेत. अजून पण ह्यांना मध्ये मध्ये मोठे आहेत ते फोडावे लागणार आहेत. हे बघा, अजून खूप दगड आहे इकडे. हे बघा, मोठे मोठे आहेत अजून. हे पण दगड मला फोडायचे आहेत, मोठे दगड आहेत. हे बघा, याला हांज बोलतात. ही हांज थोडीशी फोडून काढायची आहे खणून वगैरे. ते झाडांची पाळं वगैरे तोडून मुळं वगैरे काढून घेतलेले आहेत. ती दोन झाडं ठेवली आहेत थोडीशी सावलीसाठी, कारण कंपाऊंड टाकताना कामगारांना थोडं पाणी बिणी ठेवण्यासाठी मस्त थोडी सावली पाहिजे बसायला थोडंसं. ते दोन कुंभियाची झाडं ठेवली आहेत. हे बघा, ही जमीन आहे इथपर्यंत, समोर जे लाकडं दिसते तिथपर्यंत आहे.
हे बघा इथपर्यंत आहे, इथून ते तिथपर्यंत. ॲक्च्युली घराची अरेंजमेंट मला बसवायची आहे त्या साईडला. ते बघा हा जो समोरचा कातळ दिसतोय ना, ह्या साईडला घर बसवायचं प्लॅनिंग चालले आहे, पण अजून त्याच्यामध्ये पण चेंजेस होईल झालं तर. पण हा हा समोरचा जो कातळ आहे ना, ते झाड आहे, तिथून इथपर्यंत असं इथपर्यंत असं घर बसवायचं प्लॅन आहे. आणि इकडे थोडी झाडं वगैरे लावायची ह्या साईडला. तर आता बघूया, आज एक ट्रिप येणार आहे चिऱ्याची. आता किती किती टाकतोय चिरे ते बघायचे आहेत, कारण काल चारशेच टाकलेत, हे हजार सांगितले होते, म्हणजे पाचशे तरी एका ट्रिपला येतील, पण नाही चारशे झाले. तर आज किती घेऊन येतोय बघूया आपण. तर मित्रांनो मी जागा घेतली ना, त्याच्या समोरच आहे बघा मंदिर आहे आमच्या राखण देवाचं, त्याच्या रोड टच ह्या साईडला ही जागा घेतली. मस्तपैकी इथे घर आणि समोरच मंदिर, मस्त वाटेल एकदम. आता बघूया, ह्या वर्षी तर काय बांधायचं नाही आपल्याला, दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत घर बांधायचं असे प्लॅनिंग आहे. मग त्यासाठी आपल्याला आता थोडी थोडी तयारी करायची आहे, म्हणजे चिरे वाळू वगैरे काय नाही काय आणून स्टॉक करून ठेवायचं आहे. पहिला आधी कंपाऊंड टाकून घ्यायचं आहे. इथे कंपाऊंड टाकलं की आतमध्ये काही ना काही स्टोअर करता येतं. त्यासाठी आता हेच मी चिरे मागवलेले आहेत कंपाऊंडसाठी, खास हजार चिरे मागवले आहेत. नंतर थोडे थोडे अजून मागवायचे आहेत. हे समोरच रोड आहे, एकदम रोड टच आहे बघा, समोर दिसतोय हा रोड आहे, म्हणजे वाडीत आलेला छोटासा रोड. ह्याच्यामध्ये फायदा काय होईल माहिती आहे मित्रांनो, की जे आपल्याला सामान येईल ना त्याचं डायरेक्ट जाग्यावरती ऑन the spot जागेवरती उतरता येईल. नाहीतर पुढे तिकडे गावात खाली न्यायचं झालं ना तर चिरे बिरे नेण्याची वेगळी मजुरी असते. तर इथे मला मॅक्झिमम मजुरी वाचू शकते माझी. नाहीतर तिकडे गावात वाडीत खाली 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 घरं आहेत आमची, जुनी घरं आहेत, तिकडे काही न्यायचे झाले चिरे बिरे न्यायचे झाले ना तर ते प्रत्येक चिऱ्याचा असा पैसे लावतात, म्हणजे एक चिरा एवढ्याने घेऊन जाईन तेवढ्या रुपीजने घेऊन जाईन असं असतं. आणि खूप टाईम जातो, मजुरी लागते वाळू बिळू न्यायला झालं तरी. आणि इथे कसं जागेवरती पडेल सगळं सामान जे येईल ते, ते एक माझा इथे बेनिफिट आहे माझ्यासाठी.
तर मी इथे इथे मी मित्रांनो घर बांधणार तर आहे, पण नंतर घर बांधल्यानंतर मोठा जो प्रॉब्लेम असतो तो पाण्याचा. तर ॲक्च्युली मला इथे एक छोटीशी विहीर पण पाडायची आहे त्याच जागेमध्ये. तर ते विहीर म्हणजे पाणी बघणारे जे माणसं असतात त्यांना एक दिवस मला बोलवून आणायचं आहे की इथे कुठे पाणी आहे ते बघायचं आणि तिथे एक छोटीशी विहीर पाडायची जिथे पाणी लागेल तिथे. कारण वाडीच्या असं भरपूर लांब असं घर होणार आहे, त्यामुळे जवळपास अशी विहीर वगैरे काहीच नाही, म्हणजे पाण्याचा स्टॉक नाही, त्यामुळे पाणी तर मेन पाहिजेच. आणि प्लस म्हणजे बांधकाम करताना पाणी लागणार आहे, त्यासाठी खूप लांबून पाणी आणावं लागेल, मग ती मजुरी वाढेल. मग त्याच्या अगोदर एक विहीर पाडून घ्यायची इथे त्या जागेवरती कुठेतरी पाणी असं बघून वाटलं की इथे पाणी आहे तर तिथे विहीर पाडून टाकायची. अशी सगळी तयारी मला करायची आहे. बघूया जसं जसं जमेल तसं करत जायचं. तर मित्रांनो हे बघा, ही हसानाचं झाड आहे आणि त्याच्यात छोटी छोटी अशी हसाणं आहेत आणि हसाणं आता पिकायला लागली आहेत. ही हसाणं आहेत ना, पिकलेली हसाणं खूप गोड लागतात, अशी काळी असतात पण खूप मस्त गोड लागतात, अशी पिटूळ पिटूळ. ती हसाणं असं ना खाली पडलेली आहे ती बघा इथे, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्याला हसाणं बोलतात. हे पिकली हसाणं आहेत, हे बघा इथे पडलेले आहेत, काय काय ताजी आहेत, काय शिळी आहेत, पण हे आहेत ना चवीला एकदम मस्त असतात. आम्ही लोकं खातो या हसाणांना. हे बघा, हे ताजं पडलेलं आहे, एकदम टवटवीत आहे बघा, हे खूप मस्त लागतात. आता पिकायला जोर जोर आला यांना. हे बघा, हे आता मी खाणार, मस्त लागतात गोड. तर मित्रांनो सकाळचे नऊ वाजलेत आणि भूक लागली आहे खूप. इकडे कसं आहे, घरी कोण नसलं ना तर प्रॉब्लेम होतो. घरी कोण असलं तर भाकरी वगैरे सकाळची न्याहारी वगैरे मिळून जाते, पण आता मी एकटाच असल्याकारणाने न्याहारी वगैरे काही नाही, त्यामुळे मला कुठेतरी सोय करावी लागेल मिसळपाव वडापावची. तर बघूया कोण भेटला पार्टनर तर पडव्यात जायचं आहे. पडव्यामध्ये मिसळपाव वडापाव एकदम फेमस आहे आणि मस्त टेस्टी असतो, कारण खूप वेळ मी खाल्लं आहे तिथे. तर आता बघूया, गाडी घेऊन जायला पाहिजे. बघतो माझा भिक्या पार्टनर भेटतो काय मला. तर मित्रांनो जेवण वगैरे झालं आहे, आत्तासे सव्वा तीन झालेले आहेत आणि मला एक दीड तासानंतर निघायचं आहे परत मुंबईला, कारण मला उद्या ऑफिसला जायचं आहे. तर नवलादेवी गाडीची तिकीट आहे. तिकीट ॲक्च्युली मला तिकीट तर भेटलेली नाही, गाडी फुल आहेत, कारण देवदिवाळी असल्याकारणाने आणि सॅटर्डे संडे भेटल्यामुळे खूप गाडी गर्दीला गाडीला गर्दी आहे, खूप क्राऊड आलेलं आहे इकडे, त्यामुळे गर्दी पण तेवढीच आहे. तर मला कॅबिन दिलेली आहे, मी कॅबिनमधून आज मुंबईला निघणार आहेत.
तर मी मित्रांनो चाललो आहे परत मुंबईला. घराला लॉक वगैरे लावला आता व्यवस्थित, एकदम चेक करून घेतलं. आणि ते कोण नसतं, मी गेल्यानंतर पुरं सन्नाटा आहे इथे. तर आता निघतो, पावणे पाचपर्यंत गाडी येईल. डोंगर टिट्यावरती मला जायचं आहे. तर ॲक्च्युली माझी बाईक आहे, त्या बाईकने मी भाऊला सांगतो सोडायला डोंगर टिट्यावरती. आणि तर मित्रांनो आता राजापूरच्या पुढे अंकिता म्हणून हॉटेल आहे, तिथे आता आम्ही चहा नाश्त्याला थांबलेलो आहे. ॲक्च्युली असं झालं आहे, माझी गाडी होती नवलादेवी, पण मला नवलादेवीमध्ये कॅबिन फुल असल्यामुळे, ऑलरेडी माझी कॅबिनच होती, पण कॅबिन फुल असल्यामुळे मला ट्रान्सफर केलं विमलेश्वरमध्ये, आणि विमलेश्वरमध्ये एकवीस नंबर सीट दिलं आहे. बघूया आता आरामात बसून जायचं आहे. तर आता थोडं नाश्ता करून घेतो. भजी इकडली फेमस आहे, भजी घेतो बांधून मस्तपैकी, गाडीत बसून बसून खायची.
काय नाही तरी आपा.
आपला नवीन सबस्क्रायबर गाडीमध्ये भेटलाय आपल्याला. नाव काय? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता किती गाड्या थांबल्या आहेत तिथे, जेवायला थांबल्यात हॉटेलला. खूप क्राऊड आहे गाड्यांचा बघा.
या साईडला पण आहे ते बघा. सेवभाजी आली आणि ह्या तंदुरी रोट्या दोनच मागवल्या आहेत मी, आणि सेवभाजी जास्त असल्या कारणाने खूप होईल ते माझ्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि prashant dhumal YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर prashant dhumal YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.